नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी आणि मसावीवरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण बघा, दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे सात व दोनशे ऐंशी आहे. त्यापैकी एक संख्या पस्तीस असल्यास दुसरी संख्या कोणती? पर्याय एक बेचाळीस, दोन एकोणपन्नास, तीन त्रेसष्ट आणि चार छप्पन्न. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण सूत्राचा वापर करणार आहोत. सूत्र बघा, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी. आता आपल्याला दुसरी संख्या काढायची आहे. दोन संख्यांचा मसावी, मसावी किती दिलेला आहे? सात. तो आपण मसावीच्या जागी भरूया. लसावी दोनशे ऐंशी, त्यापैकी एक संख्या पस्तीस असल्यास म्हणजेच पहिली संख्या किती आहे? पस्तीस आहे आणि दुसरी संख्या आपल्याला काय काढायची आहे? शोधून काढायची आहे. दुसरी संख्या कोणती? म्हणून इथं आपण दुसरी संख्या आहे असं लिहूया. आता दुसरी संख्येला पस्तीस इथे गुणिले आहे, ते दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर भागिले होईल. दुसरी संख्या बरोबर हे पस्तीस इथं गुणिले आहे, या बाजूला गेलं बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेले की ते भागिले होतं, भागिले पस्तीस. भाग देऊया, सात एके सात, सात पाच पस्तीस, पाच एके पाच, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस. म्हणून उत्तर आलेलं आहे छप्पन्न. दुसरी संख्या आलेली आहे मित्रांनो छप्पन्न, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. उदाहरण बघा, दोन संख्यांचा गुणाकार तीन हजार चारशे छप्पन्न असून त्यांचा मसावी चोवीस आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? इथे सूत्र असं वापरणार आहोत, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. लसावी गुणिले मसावी. बघा, दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे तीन हजार चारशे छप्पन्न. इथे आपण लिहून घेऊया सूत्रामध्ये तीन हजार चारशे छप्पन्न बरोबर लसावी काढायचा आहे म्हणून लसावी आहे असं लिहूया, गुणिले मसावी किती दिलेला आहे चोवीस. तीन हजार चारशे छप्पन्न बरोबर लसावी. लसावीला इथे चोवीस गुणिले आहे, ते या बाजूला आल्यानंतर भागिले होतं म्हणून आपण इथं चोवीसने भाग देऊया. बघा, बेक बे, बे दुनी चार, बेक बे, बे साती चौदा, बे दुनी चार, बे आठी सोळा, त्यानंतर बे सक बारा, बे आठी सोळा, बे सख बारा, बे चौक आठ, त्यानंतर बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे त्रिक सहा, बे दुनी चार, तीन एके तीन, तीन एके तीन, तीन चौक बारा, तीन चौक बारा. म्हणजेच इथं आपल्याला लसावी मिळालेला आहे. लसावी बरोबर एकशे चव्वेचाळीस. बघा, दोन संख्यांचा गुणाकार तीन हजार चारशे छप्पन असून त्यांचा मसावी चोवीस आहे, तर त्या संख्यांचा लसावी ऑप्शन क्रमांक दोन एकशे चव्वेचाळीस. उदाहरण बघा, दोन संख्यांचा गुणाकार पाच हजार सत्तर असून त्यांचा लसावी तीनशे नव्वद आहे, तर त्या संख्यांचा मसावी किती? ऑप्शन एक सतरा, दोन पंधरा, तीन तेरा आणि चार एकोणीस. इथे दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. लसावी गुणिले मसावी या सूत्राचा आपण वापर करणार आहोत. दोन संख्यांचा गुणाकार किती दिलेला आहे? पाच हजार सत्तर. तो आपण सूत्रामध्ये लिहून घेऊया. दोन संख्यांचा गुणाकार पाच हजार सत्तर बरोबर लसावी किती आहे? तीनशे नव्वद गुणिले मसावी. इथे मसावी काढायचा आहे. पाच हजार सत्तर बरोबर मसावी. हे पाच हजार सत्तर बरोबर तीनशे नव्वद गुणिले मसावी. तीनशे नव्वदला मसावी गुणिले आहे, तो ह्या बाजूला आल्यानंतर भागिले होईल. भाग देऊया. झिरोला झिरो गेला, एकोणचाळीस एक्के एकोणचाळीस, एकोणचाळीस एक्के एकोणचाळीस राहिले. पन्नासमधून एकोणचाळीस गेले, राहिले अकरा आणि वरचे सात, एकशे सतरा एकोणचाळीस त्रिक एकशे सतरा, म्हणून मसावी आलेला आहे तेरा. मसावी बरोबर तेरा. दोन संख्यांचा गुणाकार पाच हजार सत्तर असून त्यांचा लसावी तीनशे नव्वद आहे, तर त्या संख्यांचा मसावी आलेला आहे तेरा. ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न बघा, दोन संख्यांचा गुणाकार सहा हजार तीनशे असून त्यांचा मसावी पंधरा आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? ऑप्शन एक आहे चारशे पन्नास, दोन आहे तीनशे वीस, तीन आहे चारशे तीस, चार आहे चारशे वीस. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण सूत्राचा वापर करणार आहोत. सूत्र बघा, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. दोन संख्यांचा गुणाकार किती आहे? सहा हजार तीनशे. तो आपण सूत्रामध्ये ठेवूया. सहा हजार तीनशे बरोबर त्यांचा मसावी, मसावी किती आहे? पंधरा. त्या संख्यांचा लसावी किती? इथे लसावी काढायचा आहे म्हणून लसावी आहे असं लिहूया. सहा हजार तीनशे भागिले इथे लसावीला गुणिले पंधरा आहे, बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेल्या होते भागिले होते म्हणून भागिले पंधरा बरोबर लसावी. भाग देऊया. पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ, पंधरा दुनी तीस, पंधरा झिरो झिरो, म्हणून लसावी आलेला आहे चारशे वीस. ऑप्शन क्रमांक चार. दोन संख्यांचा गुणाकार सहा हजार तीनशे असून त्यांचा मसावी पंधरा आहे तर त्या संख्यांचा लसावी चारशे वीस. उदाहरण बघा, दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार सहा हजार नऊशे बारा असून त्यांचा मसावी चोवीस आहे तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? मोठी संख्या काढायला सांगितलेली आहे. मोठी संख्या काढण्यासाठी मित्रांनो आपल्याला प्रथम लसावी काढावा लागेल. इथे दोन अंकी संख्यांचा गुणाकार आणि मसावी दिलेला आहे, तो सूत्रामध्ये ठेवून घेऊया. सूत्र बघा, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. दोन संख्यांचा गुणाकार आहे सहा हजार नऊशे बारा, तो सूत्रामध्ये लिह ठेवूया. सहा हजार नऊशे बारा बरोबर लसावी काढायचा आहे, मसावी चोवीस दिलेला आहे, म्हणून सहा हजार नऊशे बारा भागिले चोवीस बरोबर लसावी. बघा भाग देऊया चोवीसनं सहा हजार नऊशे बाराला दोन न भाग देऊया, बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बेचोक आठ, बेपंचे दहा, बेसक्क बारा. दोनच भाग देऊया. बेसक्क बारा, बेक बे, बेसाती चौदा, बेदुनी चार, बॅटी सोळा. दोन भाग देऊया. बेत्रिक सहा, बॅटी सोळा, बे सक्क बारा, बेचोक आठ, तीन एके तीन, तीन दुनी सहा, तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस. इथे लसावी आलेला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. लसावी बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर मित्रांनो आपण दुसऱ्या सूत्राचा वापर करूया. असामायिक अवयवांचा गुणाकार काढूया. असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर लसावी भागिले मसावी. इथे लसावी दोनशे अठ्ठ्याऐंशी आलेला आहे, भागिले मसावी आहे चोवीस. भाग देऊया चोवीसनं दोनशे अठ्ठ्याऐंशीला. बेक बे, बेदुनी चार, बेक बे, बेचोक आठ, बेचोक आठ, बारा एके बारा, बारा एके बारा, बार दुनी चोवीस. म्हणून इथे असामायिक अवयवांचा गुणाकार आलेला आहे बारा. बाराचे असामायिक अवयव पाडूया. त्यानंतर जर बाराचे असामायिक अवयव पाडले तर तीन चौक बारा. आता मोठी संख्या काढूया, कारण की आपल्याला मोठी संख्या काढायची आहे, म्हणून मोठी संख्या बरोबर मसावी गुणिले मोठा असामायिक अवयव, मोठा असामायिक अवयव. इथे मसावी आहे उदाहरणामध्ये चोवीस, तो इथे ठेवूया. मोठा असामायिक अवयव आलेला आहे चार, गुणाकार करूया. चारी चौक सोळा, हातच्या गेला एक, चार दुनी आठ आणि एक नऊ. उत्तर आलेलं आहे शहाण्णव. बघा, तर मोठी संख्या आपल्याला शहाण्णव मिळालेली आहे. ऑप्शन क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. दोन सं दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार सहा हजार नऊशे बारा असून त्यांचा मसावी जर चोवीस आहे तर त्यापैकी मोठी संख्या आपल्याला शहाण्णव मिळालेली आहे. पुढील उदाहरण बघा. दोन संख्यांचा गुणाकार सहा हजार चारशे ऐंशी असून मसावी अठरा आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? हे उदाहरण मित्रांनो तुम्ही सोडवा आणि कमेंटमध्ये कमेंट करून उत्तर पाठवा.